नमस्कार रसिक हो, मी ज्येष्ठ नागरिक रोहिणी श्रीकांत कोठावदे, डोंबिवली पूर्व, जिल्हा ठाणे येथे राहते. केसरी यूट्यूब चॅनल आयोजित कोण होणार महाराष्ट्राचा कवी यात मी माझा सहभाग घेतला आहे. स्वरचित कविता सादर करणे करते. तसेच कविता देशभक्तीपर आहे. तसेच क प्रथम दर्शनी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानते व माझा अल्प परिचय करून देते. मी साहित्यिक, कला, क्रीडा, अध्यात्म, पौराहित्य, भजन या सर मनोरंजन, काव्य वाचन, लेखन या साऱ्यात मी आवडीने भाग घेते व विजयी ठरत असते. राष्ट्रीय पुरस्कार, राज्यस्तरीय पुरस्कार अशा विविध स्पर्धांची मी मानकरी ठरली आहे. वेळेअभावी मी येथे जास्त काही बोलत नाही. मी आता माझी कविता सादर करते. मला माझ्या मायभूमीविषयी खूप अभिमान आहे, मराठी भाषेचा अभिमान आहे, म्हणून मी मराठीची मायभूमी स्वातंत्र्यवीर ही कविता सादर करते. वेगळीच ही भारतीय संस्कृती, न्यारी ही भारतीय संस्कृती, या मातीची महती किती अति, या मातीची महती किती अति, बलवीरांनी देऊनी प्राणांची अवती, स्वातंत्र्याची मिळवून ही प्रचिती, स्वातंत्र्याची मिळवून ही प्रचिती, वेगळीच ही भारतीय संस्कृती, न्यारीच ही भारतीय संस्कृती. दीडशे वर्ष इंग्रजांनी राज्य करुनी केले हाल, देशासाठी झटले लाल बाल पाल, मानवा आता तू जबाबदार रक्षणास, मानवा आता तू जबाबदार रक्षणास, सावरकर अन टिळक किती जहाल. वेगळीच ही भारतीय संस्कृती, वेगळीच ही भारतीय संस्कृती. अन्यायाला थर तरुणी थर काप भरावा, अन्यायाला भरभरुनी थर काप भरावा, बघताच पेटलेल्या जळत्या मशाली, भारत मातेचा करावा जय जयकार, भारत मातेचा करावा जय जयकार. राजे छत्रपती अन झाशी राणी झाशीवाली, राजे छत्रपती अन राणी झाशीवाली, वेगळीच ही भारतीय संस्कृती, वेगळीच ही भारतीय संस्कृती. हा देश शिवबांचा, गौतम बुद्धांचा, संदेश देऊनी शौर्याचा व शांततेचा. हा देश शिवबांचा, गौतम बुद्धांचा, संदेश देऊनी शौर्याचा व शांततेचा. मराठी बाणा असे थोर अमुचा, मराठी बाणा असे थोर अमुचा, मायभूमीला संदेश देऊनी स्वातंत्र्यतेचा, मायभूमीला संदेश देऊनी स्वातंत्र्यतेचा. वेगळीच ही भारतीय संस्कृती, वेगळीच ही भारतीय संस्कृतीची. आजादीची रक्षा करुणी सारे, आजादीची रक्षा करुणी सारे, हिंदू मुस्लिम साई शीख खरे भाऊ. हिंदू मुस्लिम साई शीख खरे भाऊ, तिरंगा आमुचा मानाने फडकावू, तिरंगा आमुचा मानाने फडकावू. वंदे मातरम सुजलाम सुफलाम ग आनंदाने गाऊ. वंदे मातरम सुजलाम सुफलाम आनंदाने गाऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. एवढं बोलून मी येथेच थांबते. माझ्या मातृभूमीला मी वंदन करते. धन्यवाद.